घाटापासून ते बोचे घळीच्या घाटापर्यंत सगळ्या वाटा अडवून हल्ला करायचा आहे hmm. आता पुढची योजना नीट ऐकून घ्या दीपाई आऊ साहेब जी तुम्ही आपल्या बांदलसेनेसह पार आणि जावळीच्या झाडीमध्ये दडून राहा hmm. तुमच्याबरोबर अण्णाजी दत्तो सुभानजी इंगळे आणि झुंजारराव मरळ असतील कानोजी काका आणि बाजी सर्जेराव फारच्या वाटा अडवतील माणकोजी दहा तोंडे जिवाजी देवकाते सुभानजी कणखरे पिलाजी बेलदरे त्यांना कुमक करतील आणि नारायण बापूजींच्या हाताखाली कमलोजी साळुंखे रामजी पांगेरा आणि कोंडाजी वरखडे यांना राहू द्या हैबतराव आणि बाळाजी नाईक शिळिमकर बोचेघडीच्या घाटामध्ये आपल्या सैन्यासह असतील नेतोजीराव इशारतीच्या तोफा होताच तुम्ही डोंगर माथ्यावरून खाली आणि थेट हल्ला पद्मनाभी त्र्यंबक भास्कर रघुनाथ बल्लाळ अत्रे तुम्हाला मदत करतील श्यामराज पंत त्र्यंबक पंत आणि मोरोपंत पिंग तुम्ही तानाजीरावांच्या नेतृत्वाखाली बाबाजी भोसले डोहार मारणे पासलकर आणि ढमाले यांच्यासह फिरते राहा गरज पडली तर काताजी